मायमाऊली विचारमंथन संस्कृतीचे करू ग्रंथन, रत्ना अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे पिंपळनेर, मी दत्ताचे गाणे म्हणत आहे. शोधू नको रे इकडे तिकडे देव तुझ्या अंतरी, शोधू नको रे इकडे तिकडे देव तुझ्या अंतरी, पाहुनी घे सद्गुरु चरणावरी, पाहून घे सद्गुरु चरणावरी. या देवाची ओळख करण्या, या देवाची ओळख करण्या, जन्म मिळाला पावन करण्या, जन्म मिळाला पावन करण्या, नरजन्मी या संधी मिळाली तुझ्या या धरतीवरी, नरजन्मी या संधी मिळाली तुझ्या या धरतीवरी, पाहून घे सद्गुरु चरणावरी, पाहून घे सद्गुरु चरणावरी. शोधू नको रे इकडे तिकडे देव तुझ्या अंतरी, शोधू नको रे इकडे तिकडे देव तुझ्या अंतरी, पाहून घे सद्गुरु चरणावरी. रंगही नाही रूपही नाही, रंगही नाही रूपही नाही, अशा प्रभूला जाणून घेई, संत सारे देते ग्वाही, संत सारे देते ग्वाही, जाण जरा अंतरी, पाहून घे सद्गुरु चरणावरी, जाण जरा अंतरी, पाहून घे सद्गुरु चरणावरी. शोधू नको रे इकडे तिकडे देव तुझ्या अंतरी, पाहून घे सद्गुरु चरणावरी. पुन्हा पुन्हा हा जन्म नशे रे, पुन्हा पुन्हा हा जन्म नशे रे, बंधू जीवाचे तोडून घे रे, बंधू जीवाचे तोडून घे रे, फळमूर्तीचे खाण्यासाठी, फळमूर्तीचे खा फळमुक्तीचे खाण्यासाठी, फळमुक्तीचे खाण्यासाठी, हे गुरु चरणावरी, हे गुरु चरणावरी, पाहुणी घे सद्गुरु चरणावरी, पाहून घे सद्गुरु चरणावरी. शोधू नको रे इकडे तिकडे देव तुझ्या अंतरी, पाहून घे सद्गुरु चरणावरी.
सद्गुरुविना मार्ग मिळेना, सद्गुरुविना मार्ग मिळेना, जन्म मरण हे कधी चुकेना, जन्म मरण हे कधीच चुकेना. राधे श्याम हा गेला तरुणी गुरुच्या चरणावरी, राधे श्याम गेला तरुणी गुरुच्या चरणावरी. शोधू नको रे इकडे तिकडे देव तुझ्या अंतरी, पाहून घे सद्गुरु चरणावरी, पाहून घे सद्गुरु चरणावरी. शोधू नको रे इकडे तिकडे देव तुझ्या अंतरी, शोधू नको रे इकडे तिकडे देव तुझ्या अंतरी. पाहून घे सद्गुरु चरणावरी, पाहून घे सद्गुरु चरणावरी, पाहून घे सद्गुरु चरणावरी. बोल श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री अंबे माते की जय. धनाई पुनई माते की जय. गजानन महाराज की जय.